अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, दत्त भक्त हो. तर बघा, ज गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कोणाला करायला जमत नसेल आणि कसं असतं, त्याला तेवढा वेळही नसेल किंवा बऱ्याच जणांच्या मनामध्ये सर्वात अगोदर तर खूप भीती असते. गुरुचरित्राचे नियम खूप कडक असतात किंवा त्याचे जे अनुभव आहेत त्याच्या गुरुचरित्र ग्रंथच म्हणजे पारायण चालू असताना जे आपल्याबद्दल आपल्यासोबत जे काही घडतं त्या त्याला कोण घाबरतं किंवा इकडची तिकडची माहिती ऐकूनच आपण बऱ्यापैकी घाबरलेलो असतो, त्यामुळं आपण पारायण करत नाही. पण इच्छा तर खूप असते पारायण करायची, तर मग त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ उपयुक्त आहे. आणि ज्यांची काही बघा इच्छा असते की पुत्रप्राप्तीसाठी म्हणा, संतान प्राप्तीसाठी किंवा किती मोठी इच्छा असू दे आणि तुम्ही त्यासाठी बरीचशी व्रतवैकल्य केली, उपासना केल्या किंवा खूप नवस बोलले आणि ती इच्छा पूर्ण नाही झाली, अगदी गुरुचरित्राचं पारायण केलं तरीसुद्धा इच्छा पूर्ण नाही झाली, तर मग काय करायचं? तर हा सग सर्वात प्रभावशाली अशी सेवा आहे किंवा हे व्रत आहे जे पाच गुरुवारी आपल्या दत्त महाराजांचं आपल्याला व्रत करायचं आहे. तर हे कसं करायचं, याची पूजा मांडणी कशी करायची किंवा गुरुचरित्र ग्रंथात याचे कुठला अध्याय वाचायचा, कसा वाचायचा, संपूर्ण याचे नियम अटी संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि तुमची काही इच्छा असेल ती नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होणार, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. बघा, तर आपल्याला दत्त महाराजांचे पाच गुरुवारचं व्रत करायचं आहे. जसं की आपण स्वामी सारामृतचे पण गुरुवार करतो, स्वामींचे पण पाच गुरुवार व्रत व्रत करतो, कोण अकरा करतं, तसंच हे सुद्धा आपल्याला दत्त महाराजांचे आपल्याला पाच गुरुवार करायचे आहेत. मग हे तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून सुरू करू शकता, कोणत्याही गुरुवारपासून सुरू करा. फक्त महिला भगिनी, माता भगिनी असतील त्यांनी काय करायचं, आपले जे मासिक धर्म आहे त्याची तारीख बघायची आणि सुरू करायची, म्हणजे मध्ये आधी अडचण येऊ नये. आणि जरी मध्ये आधी तुम्हाला एखाद्या गुरुवारी जर अडचण आली, काही हरकत नाही, तो गुरुवार सोडायचा आणि फक्त त्या गुरुवारी उपवास करायचा, तो गुरुवार स सोडायचा आणि पुढच्या गुरुवारी ती सेवा करायची. पण तो गुरु ज्या गुरुवार तुम्हाला अडचण आहे तो गुरुवार तुम्ही पाच गुरुवारामध्ये धरायचा, पकडायचा नाही, फक्त उपवास करायचा. तर चला, क सेवा कशी करायची? सर्वात अगोदर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी उपवास करायचा आहे आणि त्याचबरोबर उपवास करायचा आहे आणि आपल्याला घरामध्ये दत्त महाराजांची पूजा मांडायची आहे. तर काय, रोजची आपली नित्यसेवा आटपायची, नित्यसेवा आटोपल्यानंतरनं आपल्याला दत्त महाराजांची पूजा मांडायची. आता पूजा कशी मांडायची, जर तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल, काहीही असेल, जसं आपण स्वामी सारामृतला बघा, स्वामी सारामृतचे कोणी गुरुवार केले असतील त्यांना माहीत असेल आपण कशी पूजा मांडतो, अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला पूजा मांडायची आहे. पाट मांडा किंवा चौरंग मांडा, चौरंगावरती स्वामींचा फ फोटो ठेवा किंवा दत्त महाराजांचा फोटो, मूर्ती जी काय असेल ते ठेवायचं, एक फळ ठेवायचं, जपमाळ ठेवायची आणि त्याचबरोबर गुरुचरित्र ग्रंथाची पोथी ठेवायची. एका चौरंगावरती हे सर्व बसू शकतं किंवा द पुढच्या साईडला the the गुरुचरित्राची प पोथी अलग ठेवली तरी चालेल, एका ह्याच्यावर ठेवली तरी चालेल. आणि त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे तर सर्वात अगोदर आपल्याला करायचा आहे तो म्हणजे संकल्प. आता संकल्प सर्वांना माहिती आहे कसा करायचा असतो. तर हातात सर्वात अगोदर बघा, ज्यावेळेस आपण पूजा करणार, पूजा वगैरे सर्व मांडायची, सर्व झाल्यावरती फुलं वगैरे व्हायची, नंतर ना आपल्याला एक देवाचं आपण पूजेचं ताट घेतो किंवा साधं ताट घ्या, ताट घ्या, एका फुलपात्रामध्ये पेल्यामध्ये पाणी घ्या, चमचा घ्या आणि हातावरती पाणी सोड ठेवायचं. साधं सोप्पा सांगत आहे मी उपाय, म्हणजे संकल्प कोणाला नसेल जमत तरी अगदी साधं सोप्या पद्धतीने सांगणार आहे. हातावर पाणी घ्यायचं आणि तुम त्याच्यावरती पाणी घ्या, हळदी कुंकू व्हा, अक्षदा व्हा आणि फूल ठेवायचं आणि तुम्हाला जी काही इच्छा आहे ती इच्छा बोलायची, तुमचं नाव सांगायचं आणि मी तुमचं सेवेकरी आहे, माझी ही ही इच्छा आहे अशी इच्छा बोलायची. आणि ते पाणी तुम्ही तीन हातावर तीन पळ्या पाणी सोडून ते सर्व संकल्प तुम्ही एका ताटामध्ये सोडून द्यायचा. तर या संकल्पाचं पाणी काय करायचं, हा संकल्पाचं जे पाणी आहे तुम्ही ते तुळशीला घालू शकता किंवा कुठल्याही झाडाला घालू शकता. अशा प्रकारे संकल्प करायचा. त्याचबरोबर आपल्याला एक नारळ बघा, नारळ घ्यायचा, दोन्ही हातामध्ये नारळ धरायचा आणि नारळावरती एक फूल ठेवायचं आणि तुम्हाला जी काही इच्छा आहे ती इच्छा पण बोलायची नारळाला. आणि त्याचबरोबर ओम द्रा दत्तात्रेय नमः, ओम द्रा दत्तात्रेय नमः असा मंत्र तुम्हाला नारळ हातात घेऊन एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. किंवा एक पाच मिनटं तरी आता तुम्ही जपमाळ तर करू शकत नाही दोन हातात नारळ पकडल्यावरती, तर अंदाजे एकशे आठ वेळा तरी तो मंत्र म्हणायचा आहे. ओम द्रा दत्तात्रेय नमः हा मंत्र तुम्ही लिहून घ्या किंवा लिहून घ्या म्हणजे जेणेकरून पा किंवा ऐका तुम्ही दोन वेळा ऐका. पुन्हा एकदा सांगते, ओम द्रा दत्तात्रेय नमः हा जो मंत्र आहे हा तुम्ही नारळावरती मंत्र म्हणायचा आणि तुमची कुठली इच्छा असू दे बोलायची. आणि हा नारळ तुम्हाला तुम्हाला देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे किंवा ते पूजेवरती ठेवायचा आहे. पण हा जो नारळ आहे हा नारळ आपल्याला संपूर्ण आपले पाच गुरुवार होईपर्यंत देवघरामध्येच ठेवायचा आहे. हा नारळ आपल्याला इकडं तिकडं कुठे ठेवायचा नाही किंवा काही नाही, हाच नारळ आपल्याला पूर्ण पाच गुरुवार ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही पूजा मांडणी झाली, संकल्प झाला. आता काय करायचं तर तुम्ही कुठल्यासाठी पाच गुरुवार करत आहेत ते सांगायचं. तुमचा संकल्प सोडला त्यावेळी तुम्ही सांगणार की पाच गुरुवार मी हे करत आहे, अशी असे करत आहे, माझी भोळी बाळी बाबडी सेवा तुम्ही माझ्याकडनं करून घ्या, काय चुकलं असेल तर माफी माफी क्षमा करा असं म्हणायचं. आणि जो आपला गुरुचरित्र ग्रंथातील जो त्रेपन्नावा अध्याय आहे बघा, जो त्रेपन्नावा अध्याय आहे तो अध्याय तुम्ही प्रत्येक गुरुवारी वाचन करायचा. म्हणजे कसं, पूर त्रेपन्न अध्याय म्हणजे गुरुचरित्राचा संपूर्ण सार आहे. ज्यांनी कोणी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं असेल, किंवा नसेल केलं तरी पण तुम्ही यूट्यूबला वगैरे सर्च करून बघा की या त्रेपन्न अध्यायामध्ये नक्की आहे तरी काय, तुम्ही सर्च सर्च करून बघा. तर तो त्रेपन्नवा अध्याय आहे. तर त्याच्यामध्ये पूर्ण आपले एक अध्यायापासनं बावन्न अध्यायापर्यंत काय होतं तो सगळा सार त्या त्रेपन्नाव्या अध्यायामध्ये आहे. म्हणजेच काय, तर त्रेपन्नावा अध्याय वाचला म्हणजे पूर्ण गुरुचरित्र वाचल्यासारखं आहे. त्यामुळे तुमचं पाच गुरुवारी तुम्हाला हा त्रेपन्नावा अध्याय वाचायचा आहे. पाच गुरुवारी तुम्ही त्रेपन्नावा अध्याय वाचणार म्हणजे थोडक्यात तुमचं पाच वेळा गुरुचरित्र पारायण झाल्याचं फळ मिळतं. त्यामुळे तुम्ही प्रत्येक गुरुवारी, प्रत्येक पाच गुरुवारी तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातील त्रेपन्न अध्याय वाचायचा आणि तुम्हाला एक माळ जप गायत्री मंत्र, एक माळ जप श्री स्वामी समर्थ करायचा आहे आणि एक माळ जो मी मंत्र सांगितला ओम द्रा दत्तात्रय नमः, ओम द्रा दत्तात्रय नमः हा जप तुम्हाला करायचा आहे. यानंतरनं वाचन झाल्यावरती यानंतरनं अगोदर जप करायचा, स्वा जप करायचा, नंतर तुम्हाला स्वामी सर्वात अगोदर स्वामी स्तवन वाचायचं, जप करायचं आणि गणपती अथर्व शीर्ष आहे ते ते वाचायचं आणि तुमचा तो त्रेपन्नवा अध्याय वाचन करून घ्यायचा. आणि नंतर वाचन झाल्यावरती तुम्हाला शेवटी आरती करायची असते. तर आरती तुम्हाला कुठली करायची, सर्वात अगोदर श्री गणेशाची. आपण प्रत्येक पूजेमध्ये गणपती बाप्पांना सर्वात अगोदर मान देतो, तर तुम्हाला पूजेमध्ये सुद्धा गणपती बाप्पांची सुपारी जरी मांडली तरी चालेल, पण गणपती बाप्पांची आरती तुम्हाला आवर्जून करायची आहे. सर्वात अगोदर गणपती बाप्पांची आरती करायची, त्यानंतर दत्त महाराजांची आरती करा, त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती करा. अशा आरत्या करायच्या आहेत तुम्हाला. त्याचबरोबर तुम्ही गुरुवारची काही सेवा तुमच्या बाकीची असतील त्या तर तुम्हाला करायच्याच आहेत, नित्यसेवा पण करायची आहे. त्याचबरोबर कुठलीही तुमची इच्छा असू देत त्या इच्छेसाठी ही सेवा करायची आहे आणि तुम्ही ही सेवा करा. फक्त बघा, ही सेवा करा, फरक अनुभवा आणि मग कमेंटमध्ये सांगा. खूप चांगले याचे फायदे आहेत. तुम्ही नक्की ही सेवा करून पहा. मी सुद्धा ह्या सेवेला सुरुवात करणार आहे, त्यामुळे आणि तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. तर याची पूजा मांडणी वगैरे कशी करायची, जर कोणाला शंका अजून जर काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. मी पुढं जी पूजा मी सुद्धा गुरुवारी पूजा मांडणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवेलच की पूजा मांडणी कशी करायची आहे किंवा काय कसं करायचं आहे ते पण मी दाखवणार आहे. पण मी मला वाटतं की मी जी काही माहिती सांगितली त्यातून तुम्हाला बऱ्यापैकी समजलं असेल. नसेल समजलं कमेंटमध्ये विचारा, बिनधास्तपणे तुम्हाला त्याच्यावरती उत्तर दिलं जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला अक पाच गुरुवार करायचे आहेत. मग कोणत्याही गुरुवारी करा. आणि तुम्हाला माहिती आहे दत्त महाराज म्हणजे खूप दत्त महाराजांची सेवा, स्वामी समर्थ महाराजांची सेवा अगदीच प्रभावशाली, छोटे छोटे उपाय आहेत पण प्रभावशाली आहेत, ते पण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही बरेचसे उपाय केले असतील, बरेचसे सेवा केले असतील, पण तुम्हाला ती इच्छा तुमची जी मनामध्ये आहे ती पूर्ण झाली नसेल तर तुम्ही हे पा जे पाच गुरुवारचं व्रत आहे ते आवर्जून करा आणि आवर्जून करा आणि नक्की तुमचे फरक बघा. तुम्हाला पाच गुरुवार आणि करताना फक्त मनोभावे करायची आणि खूप चांगल्याचे फायदे आहेत. त्याचबरोबर गुरुचरित्राबद्दल बऱ्याच जणांचे प्रश्न असतील की ताई गुरुचरित्र वाचताना आम्हाला हे नाही का खूप त्याचे नियम आहेत, अटी आहेत. तर हे जे तुम्ही पारायण थोडक्यात पाच गुरुवार जे व्रत करणार आहात यामध्ये तुम्हाला नियम अटी कुठले असणार आहेत, तर तुम्हाला द एक महिना म्हणजे पाच गुरुवार म्हणजे थोडक्यात एक महिना पाच गुरुवार तुमचे होईपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज वर्ज्य, नॉनव्हेज खायचं नाही आणि परान्न वर्ज्य. बाकी मग तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता, फक्त नॉनव्हेज आणि परान्न वर्ज्य करायचा. आणि जर काहींचा प्रश्न असेल की ताई गुरुचरित्र आपण वाचतो आणि ब्रह्मचार्याचं पालन करायचं का, तर नाही केलं तरी चालेल. आता सर्वात मोठा प्रश्न म्हणजे की आत्ता तुम्हाला पडला असेल की गुरुचरित्र गुरुचरित्राला आपला त्रेपन्नावा अध्याय वाचायचा आहे, म्हणजे थोडक्यात गुरुचरित्र आपण वाचतो, तर मग ब्रह्मचर्याचं पालन करायचं का, सर्वात मोठा प्रश्न. तर ब्रह्मचर्याचं पालन करायची काही गरज नाही, कारण की तुम्ही जर फक्त एका दिवस वाचणार आहे त्रेपन्नावा अध्याय, त्या दिवशी फक्त तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही गुरुचरित्र ग्रंथा ग्रंथाचं म्हणजे पारायण करणार आहे, म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्ही फक्त वाचन करणार आहे, तर त्या दिवशी फक्त तुम्हाला पा तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. बाकी जर तुमची संकल्प तो असेल संतान प्राप्तीसाठी, पुत्रप्राप्तीसाठी, तर मग तुम्ही नाही, तो नियम तुम्हाला लागू होत नाही. तर तुम्ही गुरुचरित्राचा आपण सात दिवस पारायण करतो, त्याच्यामध्ये तुम्हाला सात दिवस कडक हे नियम पाळावे लागतात. पण हे जे तुम्ही पाच दिवसा पाच गुरुवारचं जे व्रत करणार आहात ना, याच्यामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालनची गरज नाही. फक्त गुरुवारच्या दिवशी एका दिवस आपल्याला करायचं आहे. बाकी नियम याला एवढे काहीही नाहीत. फक्त आपल्याला पाच गुरुवार होईपर्यंत नॉनव्हेज आपल्याला खायचं नाही, परान्न आपल्याला वर्ज्य आहे. चुकून जर समजा चुकून तुम्ही आता कुठे गेला बाहेर आणि जर तुम्ही परान्न दुसऱ्याच्या घरचं खाल्लं तर काही नाही, एक गायत्री मंत्र म्हणायचा आणि स्वामींची माफी मागायची, दत्त महाराजांची माफी मागायची. आणि जर तर तुम्ही तुमच्याकडून काही चूकभूल झाली तर तुम्ही स्वामींच्या पुढे, दत्त महाराजांच्या पुढे जर मुजरा केला, तीन वेळा नाक घासायचं, मुजरा करायचा आणि माफी मागायची आणि चो स्वामींना सांगायचं चूकभूल झाली पदरात घ्या, असं बोलल्यावरती दत्त महाराज, स्वामी महाराज आपल्याला माफ करतात. त्याचबरोबर अजून अजून बघा, आपल्याला ज्यावेळेस गुरुचरित्र आपण म्हटलं की आपल्या अंगावर काटा येतो बऱ्याच जणांच्या, तर तुम्ही का अगोदर पारायण केलं असेल तर तुम्हाला अनुभव असतील. ज्यांनी कोणी नवीन करणारे असतील, म्हणजे गुरुचरित्राबद्दल जे नवीन असतील त्यांनी काय करायचं, वाचन करताना जर भीती वाटत असेल तुम्हाला तर आपल्याला एकच अध्याय वाचायचा आहे, तरी पण मनामध्ये भीती असते, शंका असते, तर काय करायचं, सर्वात अगोदर वाचन करायला बसताना आपल्याला हे व्रत जर महिला असतील तर आपल्याला साडीव करा. जर साडीव तुम्हाला जमत नसेल तर ड्रेस घालू शकता, फक्त आपल्याला जे गाऊन असतात, नाईट ड्रेस असतो त्याच्यावरती आपल्याला करायचं नाही. हा एकदम इतका प्रभावी आणि दिव्य ग्रंथ आहे की या याचं आपण खूप काटेकोरपणे किंवा कडक नियम असतात, पण हे पाच गुरुवार आहेत याच्यासाठी आपला नियम खूप म्हणजे कमी आहेत. पण हाय कधी पण या ग्रंथाचं वाचन करताना आपल्याला नेहमी साडीवरती करायचं किंवा ड्रेसवरती करायचं. त्याचबरोबर आपल्या अंगावरती शृंगार हवेत, जसं की बांगडी हवी आहे, कपाळाला हळदी कुंकू हा हवा आहे आणि गळ्यात मंगळसूत्र. या गोष्टीचं आपल्याला पालन करायचं आहे महिलांना, माता भगिनींसाठी. आणि पुरुषांनी ड्रेस घातला म्हणजे साधा ड्रेस असतो आपला तो घालायचा, फक्त जीन्स पॅन्ट घालायची नसते पुरुषांनी आणि काळे वस्त्र परिधान करायचे नसतात. त्याचबरोबर तुम्ही सोवळं घालून जर करत असाल ना तर अतिशय उत्तम. पुरुषांसाठी सोवळं घालून जर तुम्ही हा पाच गुरुवारचे व्रत केलं तर अतिशय उप छान ह्याचे फायदे आहेत. पण नाही जमत तर तुम्ही काय करा, ड्रेसवरती करू शकता, फक्त काळे वस्त्र घालू नका, पाळे काळे पॅन्ट घालू नका. त्याचबरोबर जीन्स पॅन्ट घालू शकत नाही तुम्ही. तर हे काही छोटे मोठे नियम असतात बघा. आणि माता भगिनींसाठी आपल्या तर कपाळाला हळदी कुंकू लावायचंच लावायचं, हातामध्ये एक का होईना बांगडी हवी आहे, गळ्यामध्ये मंगळसूत्र हवं आहे, डोक्यावरती ड्रेस घातला असेल तर डोक्यावरती ओढणी घ्या आणि साडी घातली असेल तर पदर घ्या. हे करून आपल्याला हा अध्याय त्रेपन्नावा अध्याय कंप्लीट वाचायचा आहे. जास्त वेळ काय लागत नाही, पाच मिनटं पण लागत नाहीत. आणि जर गुरुचरित्राला जास्त वेळ लागतो पारायण करायला, पण याला पाच मिनटं लागतात. पाच मिनटामध्ये ही सेवा करायची आहे आणि आपल्या इच्छा बघा लगेच पूर्ण होतात. दत्त महाराज आपली इच्छा पूर्ण करतात, कारण की दत्त महाराजांचा आवडता वार गुरुवार आहे. या दिवशी तुम्ही पिवळे वस्त्र घालून जर केले, पिवळी साडी, पिवळा ड्रेस किंवा पिवळं काही शर्ट म्हणा वगैरे जर घातले तर अतिशय उत्तम आपला गुरुग्रह प्रबळ होतो. त्यामुळे आपल्या पाठीमागचे काही ग्रह दोष असतील तर ते निघून जातात. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी करताय तर आवर्जून पिवळे वस्त्र घाला, पिवळे खूप छान फायदा होतो. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे की गुरुचरित्र तुम्ही त्रेपन्नावा अध्याय जेव्हा वाचाय बसणार आहे त्यावेळेस कपाळाला भस्म लावून घ्या, छातीला भस्म लावून घ्या, हाताला लावून घ्या म्हणजे दंडांना आणि पोटाला भस्म लावून घ्यायचा. त्यामुळे कुठलेही त्रास होत नाहीत. वेगवेगळे जे काय आवाज येणं किंवा रडू येणं जे काय घडतं, जांभळ्या येणं ते घडत नाही. निगेटिव्हिटी आपल्या साईडनं फिरत नाही. ती भस्म गा लावल्यामुळं ती आपल्या साईडने येणारं सगळं भस्म होतं. त्यामुळे भस्म लावून हा वाचा, काहीही अडचण नाही. तरी काही अडचणी आल्या नक्की कमेंट करून विचारा. आणि याविषयी अजून माहितीविषयी जर काही शंका असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. जी काय माहिती होती तुमच्यापर्यंत मी सांगितली आहे. या सगळं गोष्ट माहिती तुम्ही समजली नसेल तर पुन्हा एकदा व्हिडिओ पहा, माहिती पूर्ण घ्या, नंतरच या पारायणाला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर बघा आता पा पूजा तर झाली, पारायणाविषयी सम म्हणजे पाच गुरुवारविषयी माहिती सांगितली, कसं करायचं, संकल्प, पूजा मांडणी सगळं काय सांगितलं. आता काय करायचं तुम्हाला, या दिवशी तुम्हाला रो प्रत्येक गुरुवारी तुम्हाला दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तर दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं तर दत्त महाराजांचं मंदिर कोण म्हणेल की ताई आमच्या इथं नाही आहे, तर बघा प्रत्येक ठिकाण दत्त महाराजांचं मंदिर हे असतं. सिटीमध्ये तर बघा भरपूर ठिकाणी असतं, पण खेडेगावामध्ये फार कमी असतं. तर ज्यांच्याकडे दत्त महाराज जिथं दत्त महाराजांचं मंदिर नाही आहे तर त्या लोकांनी काय करायचं, स्वामींच्या मंदिरामध्ये गेला तरीही चालेल. पण जर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये गेला तर खूप चांगलं आहे डाय कारण की तुम्ही जी काही सेवा करताय ती डायरेक्ट दत्त महाराजापर्यंत पोचते. स्वामींच्या मंदिरात गेला तरी पण पोचणार, काहीच हरकत नाही. तरी पण नसेल दत्त मंदिर कुठे तर स्वामींच्या मंदिरात गेला तरी चालेल. तर स्वामींच्या मंदिरामध्ये जायचं बघा, शक्यतो आरतीच्या वेळेला गेला तर अतिशय उत्तम, कारण की ज्यावेळेस आरती चालू असते त्यावेळेस आपल्या नशिबातील काही दोष असतात ते स्वामी महाराज पुसून का टाकत असतात. हे तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती पण असेल किंवा नसेल माहिती. तर आरतीच्या वेळेला हजर असाल तर अतिशय उत्तम आहे. मग आरतीचा वेळ कधी असतो बघा, का काही ठिकाणी सायंकाळची आरती दत्तांची असते बघा, सहा ते साडेसहाच्या दरम्यान आरती असते. तर त्या दरम्यान जर तुम्ही मंदिरामध्ये उपस्थित राहाल तर अतिशय उत्तम आहे. तर जाताना फक्त आपल्याला एक काम करायचं आहे, मंदिरात जाताना आपल्याला केळी घेऊन जायचं आहे आणि ही केळी, एक केळी दत्त महाराजांना तुम्हाला नैवेद्य म्हणून किंवा प्रसाद म्हणून त्यांना एक केळी तुम्ही व्हायची आहे आणि बाकीच्या केळी जी आहेत तुम्ही मग मंदिरामध्ये आलेल्या पूजा का आरतीला आलेल्या लोकांसाठी वाटू शकता प्रसाद म्हणून, किंवा गोरगरिबांना तुम्ही पिवळी केळी दान करायची आहे. बघा, पिवळी केळी दान करणं, गुरुवारच्या दिवशी पिवळे दान करणं म्हणजे आपल्या नशिबात म्हणजे नाही का पाठीमागे जे काही आपले जे काही ग्रहदोष आहेत पिवळे त्यानं आपला गुरु प्रबळ होतो, गुरुग्रहाबद्दल जे काही दोष असतात ते निघून जातात. त्यामुळे आपल्याला गुरुवार दिवशी आपली पूजा झाल्यानंतर ना किंवा सकाळच्या वेळी जा, सायंकाळच्या वेळी जा, कधीही जा, फक्त दत्त मंदिरात जावा, स्वामींना एक केळी व्हायची आणि बाकीच्या केळी तुम्ही दान करायच्या आहेत. हा प्रत्येक गुरुवारी आपल्याला करायचा आहे. पाच गुरुवारी फक्त आपल्याला हे करायचं आहे. त्याचबरोबर जर आता दत्त मंदिर पण नाही आहे आणि स्वामींचं मंदिर पण नाही, मग त्यांनी काय करायचं? काहीच हरकत नाही. तुम्ही उंबराचं झाड बघा, औदुंबराचं झाड कुठं ना कुठं असतं. औदुंबराचं झाड म्हणजे त्या दत्त महाराजांचा वास असतो. औदुंबर झाडामध्ये सुद्धा दत्त महाराजांचा वास असतो. एक केळी तुम्ही औदुंबर झाडाला वा वाहा अर्पण करा नैवेद्य म्हणून आणि बाकीची केळी तुम्ही आसपास वाटू शकता. त्याचबरोबर त्या झाडाची तुम्ही पूजा करा, गुरुवारच्या दिवशी झाडाला पाणी वाहा आणि धूप दीप लावा, पूजा करा आणि केळी व केळी व्हायची आणि बाकीच्या केळी तुम्ही दान म्हणून वाटू शकता. तर बघा, प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी सोल्युशन असतं. जर दत्त मंदिर पण नाही आहे आणि स्वामींचं मंदिर पण नाही, केंद्र पण नाही आहे, तर मग दत्त उंबराचं झाड, औदुंबराचं वृक्ष कुठे ना कुठे असतं, या ठिकाणी केलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे पाच गुरुवारचं व्रत करायचं आहे. दत्त महाराजांचं पाच गुरुवारचं व्रत करायचं आहे. मला वाटतं ही माहिती यूट्यूबवरती पहिल्यांदाच येत आहे. बऱ्याच जणांना स्वामी सारामृतबद्दल माहिती असेल किंवा स्वामींचे पाच गुरुवार, अकरा गुरुवार याबद्दल माहिती आहे, पण दत्त महाराजांचे पाच गुरुवारची माहिती बऱ्यापैकी कमी आहे. म्हणजे दोन टक्के लोकांना माहिती असेल किंवा काहींना माहिती असेल, काहींना नसेल. पण चला, कुठल्या ना कुठल्या रूपाने तुमच्यापर्यंत ही माहिती आलेली आहे. तर आवर्जून करा, आवर्जून करा, फरक अनुभवा आणि तुमचे अनुभव कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर म्हणजे कसं बाकीचे लोक जे करणारे आहेत त्यांना पण त्यातून चांगले पॉझिटिव्ह भेटल्यामुळे ते पण हे व्रत करतात आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली सेवा पोचावी ह्याचा उद्देश असतो. आणि आपले त्याचबरोबर आपले कर्म पण चांगले असतात, कोणाचं वाईट चिंतायचं नाही, कोणाचं वाईट बोलायचं नाही, आधी देवा त्याचं चांगलं कर, त्याच्या पाठी माझं चांगलं कर, ही भावना जर असेल तर कुठल्याही सेवेचं फळ आपल्याला मिळतं. आणि देव कुठल्या वरून पाहत असतो, देव देव आपल्या अवतीभोवतीच असतो, तो पाहत असतो आपलं आचरण, आपलं चालणं, वागणं, बोलणं, यातून आपल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे ही सेवा आपण करतो तर मनोभावे करा आणि क-, कुठल्याही मनामध्ये काही न ठेवता सेवा करा, त्याचं फळ नक्की मिळतं. आणि त्याचबरोबर जे गरजू आहेत त्यांना ह्या सेवेची गरज आहे, दत्त महाराजांची ही सेवा जी आहे त्याची गरज आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून जेणेकरून सगळ्यांना याची माहिती होईल, सगळ्यांचं चांगलं होईल, त्याच्याबरोबर आपलंही चांगलं होईल, ही भावना ठेवून चला, नक्कीच आप सेवेचं फळ मिळतं. तर झालेली सेवा दत्त महाराज चरणी, स्वामींचरणी रुजू करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. दत्त महाराज, स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करोत हीच त्यांच्या चरणी मी आज प्रार्थना करते. आणि तुम्हीसुद्धा हा व्रत करा, फरक अनुभवा आणि व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून तुमच्यावरती सुद्धा दत्त महाराजांची कृपा राहील. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.